मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आर एस एज्युकेशनच्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत की मागील वर्षांचे पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपचे पेपर कसे डाउनलोड करायचे. चला तर मग सुरू करूयात. त्यासाठी तुम्हाला तुमच्या डिव्हाइसमध्ये मोबाईल असेल, लॅपटॉप असेल किंवा टॅब असेल, त्यामध्ये तुम्हाला ब्राउझर ओपन करायचं आहे. ब्राउझरमध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे M S C E Pune dot in. ठीक आहे. त्यानंतर हे सर्च केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशी एक वेबसाईट ओपन होईल. यामध्ये इथं दिलेलं आहे शिष्यवृत्ती परीक्षा पाचवी, इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी, त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्याच्या नंतर अशी वेबसाईट ओपन होईल. ठीक आहे. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, काय करायचं आहे तर तर याच्यामध्ये बाजूला जर पाहायला गेलं, मी थोडं झूम करतो, तर बघा असे दोन दोन कॉलम आलेले आहेत. प्रश्नपत्रिका दोन हजार सतरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत या प्रश्नपत्रिका आहेत. ठीक आहे. तर आपल्याला पेपर पाहिजे आहेत प्रिव्हियस इयरचे, मागील वर्षांचे. बघा दोन हजार सतरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत. समजा उदाहरणार्थ या दोन हजार पंचवीसला मी क्लिक केलं, यानंतर हे असे टॅब ओपन होईल. असा हा टॅब ओपन झाल्याच्या नंतर सेट एचे पेपर दिलेले आहेत, माध्यम दिलेले आहेत, पेपर वन म्हणजे पेपर एक आणि पेपर दोन. तर बघा मराठी माध्यम पेपर एक, पेपर दोन, सेट ए आहे. तर पेपर दोन मी जस्ट क्लिक करतो. पहा काय आलेलं आहे, पेपर दोन माध्यम मराठी तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी. ठीक आहे, दिसतोय पेपर. तर अशा पद्धतीने हा पेपर डाउनलोड झालेला आहे. हा तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. जवळपास बत्तीस पेजेसचा पेपर आहे. ठीक आहे. यानंतर खाली पण आहेत पूर्व माध्यमिक. ठीक आहे, माध्यम दिलेले आहेत खाली. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, परीक्षा प्रश्नपत्रिका संच इयत्ता आठवीसाठीचा आहे. ठीक आहे. बघा इथे मराठी माध्यम सेट एला क्लिक करतो, पेपर आलेले आहेत. ठीक आहे, दिसतोय पेपर. ओके, चला आता यानंतर आणखी एक खूप महत्त्वाची अशी माहिती आहे. जसं प्रश्नपत्रिका दोन हजार सतरापासून दोन हजार पंचवीसपर्यंतच्या आहेत, तर त्याचप्रमाणे त्या प्रश्नपत्रिकांची उत्तर सूचीही खाली दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ही उत्तर सूची तुम्ही चेक करू शकता. पेपर डाउनलोड केल्यानंतर, पेपरची पेपरचं प्रॅक्टिस केल्यानंतर, पेपर तुम्ही सोडवल्यानंतर उत्तर सूची पाहू शकता. आपण जो संच आहे तो ए सोडवलेला आहे. ठीक आहे. तर एची उत्तरपत्रिका तुम्ही सर्च करायची आहे. इथे चारही संचाचे दिलेले आहेत, ए बी सी डी.
ग्रुपचे. ठीक आहे, तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपण आपणही प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आपलं घेऊन येणार आहोत आपल्या आर एस एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलवरती. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.